बरं तुम्हाला तर प्रकरण माहितीच आहे अक्षय शिंदे सध्या आरोपी आहे तुम्हाला हे आरोप मान्य आहेत का किंवा अक्षय बद्दल काय सांगाल मॅडम भाऊ मी हा मॅडम मी सांगतो आता जे आतापर्यंत जे काम केलेत ना आम्ही तिथं आता सोसायटी मध्ये ना तुम्ही तिने तिथे ना सगळे जबाब देते आपले पोर कसे आहेत आतापर्यंत काही घडलेले नाहीये आता ज्या वेळेस जे जा कामाला लागलो आम्ही तिथं बरं मला अगदी पंधरा दिवस झाले तुम्ही पण तिथेच काम करता हो आम्ही चौघ जण आई वडील आणि अक्षय आणि बबलू असे तिघ चौघ जण त्या शाळेमध्ये काम करतोय ना पलीकडच्या कर कर चा, दोन शाळेमध्ये तुम्ही शाळेमध्ये दोघही काम करता सगळे काम करता म्हणजे हो आता सफाई काम करा म्हटल्यानंतर त्याच्यावर त्याच्यावर पोरांची जिम्मेदारी कशी येईल मॅडम मला सांगा बरं तुम्ही आता आता याने काय केलेलं आहे जी का। काई -काई ले ले आते, आते, आता ही जिम्मेदारीची जिम्मेदारी पुरुषावर येत असते का यांनी काय काय रचलेले आता बोलता येणार नाही आता त्यांनी केलेलं आहे सगळं त्याच आता का यांचं काम काय सफाई काम करायचं सकाळी जाणार झाडझोड करणार झाडलोड करणार आणि दुसऱ्या शाळेत जाणार तिथं शेजारी मुलींच्या याच्यात मुलींच्या याच्यात गडी माणसाचं काम नाही ना तिथं अक्षय त्या मुलींना घेऊन बाथरूमला वगैरे जायची जबाबदारी अक्षय वर होती का नाही मॅडम नाही मॅडम ते मॅडम ते तिकडचे शिपाई लोक ते बाई लोक होते ना त्याचा भाऊच बोलतो मी हा ते मुलींना घेऊन जायचं पोरांना ते शिव बी कुठे पण हायला त्यांना घेऊन जायचं ना तर बाई लोक घेऊन जायचं तिघ तिघं बाई तिकडे सकाळच्या डाम्याला पण हा की अक्षय त्या ठिकाणी त्या दोन मुलींना घेऊन गेला आणि त्यांच्यावर अत्याचार मॅडम नाही मॅडम असं माझा भाऊ करूच शकत आणि माझा भावाचं तिकडे आपल्या धुव्याचं काम आहे तो पोरीन कशाला घेऊन जाईल तिकडे बाईल लोक एवढ्या असतात आणि जे सकाळच्या वेळी नाही का अकरा वाजता तिकडे पालक लोक त्या मुत्री पूर्ण येत जातात तिकडे आणि तो कसा करणार मॅडम मला एक सांगत आहे पण असंही पालक असंही म्हणतायत की या पद्धतीनं म्हणजे हलगर्जीपणा केला किंवा अक्षय अक्षयकडे त्या दोन्ही मुलींनी जे आहे ते ओळखलं अक्षयला की हाच आम्हाला घेऊन गेला होता नाही मॅडम असं ना? खोटा मॅडम भाऊ असं करू पण तिकडे नाही का चोवीस तास तिकडे आपल्या संध्याकाळ तीन वाजेपर्यंत पालक येतच जातात तिकडे तिकडे मुत्याला भितीला येतच तिकडे त्या मुत्रीचे आणि तिकडे समजा जर माझा भाऊ असं गेला असेल तिकडे धरला नसते का पब्लिक मग शाळेचे लोक मग आणि जर शिक्षक लोकांना जर तिकडे मुलींना भेटले दोन तास गायब होतं म्हणतात पण शिक्षक लोकांना त्यांना माहीत कसं नाही पडलं की मुलगी गायब आहे म्हणून आणि ते बाई लोक कुठे होते की आ, आमची शाळेची मुलगी नाही म्हणून त्यांचं ते, काम आहे काय साफसफाई माणसाचं काम आहे तुम तुमचं काय म्हणणं आहे तुमच्यावर कोण आरोप करत आहे ते माहित नाही मॅडम कोण आरोप करत पण मावाला फसवतात मॅडम कोण आहे ते माहिती नाही कोण फसवतात मॅडम पण माझ्या भावाला फसवतात हा आणि ते आयाचं काम आहे पोरांना घेऊन जायचं माझ्या भावाचं काम काही काम नाही तिकडे घेऊन तो जातो तिकडे बाथरूम धुतो तिकडून सर मग माध्यमिक नाही का उच्च माध्यमिक तिकडे ते मोठी शाळा मधली जी आहे तिकडे जातो तुम्हाला सकाळी तो साडेआठ साडेआठ येतो तिकडे शाळेमध्ये शाळा हा ला येतो सगळं साफसफाई करतो अकरा वाजेपर्यंत तो मधल्या आता जी नवीन पोरांची शाळा उघडली ना मधल्या तो, आता तोडफोड केलं पब्लिकने तिकडे तो अकरा वाजता जायचं तिकडे करून मग साडे अकरा ला बाजूची शाळा नाही का आता जी घटना झाल्या सांगताय ते तिकडे गेला तो हा तिकडे तो साडे अकरा वाजेपर्यंत अर्धा तास धुवून बारा वाजेपर्यंत तो माध्यमिक मध्ये यायचा आणि तो मग कसं करणार मॅडम मला सांगा तुम्ही पण मग ओळख परेड झालेली आहे शाळेनी काही ऍक्शन घेतली नाही म्हणून ही कारवाई करण्यात आलेली आहे मॅडम हे बघा आणि जे घटना झाली ना आणि जर माझा भाऊ असं केलं तो मग तो घाबरून तो गेला असतो मग सांगतो तो आता आम्ही रोजच्या नेहमीच ना का, मग दोघं कामाला जातो आम्ही आणि मी शिपाईमध्ये काम आले तिकडे पहिले मी अगोदर साफसफाई मध्ये होतो तिकडे मी तिकडून मी शिपाईमध्ये लागलो शाळेच्या लोकांनी मला शिपाई टाकले काम चांगलं करतो म्हणून आणि माझ्या जगात मी माझ्या मोठ्या भावाला तिकडे ठेवलं आणि पंधरा दिवस झालं मॅडम तिकडे लागून त्याला तो कसं करणार मॅडम तुम्हीच सांगा मला याच्या आधी देखील लक्षावर काही गुन्हे दाखल आहेत नाही मॅडम नाही मॅडम काहीच नाही माझ्या भावाच्या माझा भाऊ पहिले हाऊस चे काम करत होता आई बाबा सोबत झाडू कचऱ्यांच्या बिल्डिंग मध्ये काम करत होता तो त्यांनी काय बोलला माझ्या पाय दुखतात हात पाय खूप दुखतात आई याच्यामध्ये बिल्डिंग मध्ये तर मी, मी बोललो तुझे तर आई की मग तू शहामध्ये पगार बिगार वाढेल तुमचा चांगलं होईल असं म्हणले ते बरोबर हा मग तो कस करणार मॅडम तुम्ही सांगा पंधरा दिवस झाले खाली या गोष्टीला तिकडे लागून आणि हे घटना झाली तेरा तारीखला झाली आणि आम्हाला उचललं कधी सतरा तारीखला ति पण मग ह्याच्या आधी देखील अक्षयवर काही गुन्हे दाखवले असा आरोप नाही मॅडम काहीच नाही तुम्ही वाटले ना आम्ही जिथे जिथे काम करतो बिल्डिंग मध्ये तिकडे सगळ्यांना विचारून घ्या आम्ही दोघं भाऊ कसे आहेत आखी आमची घरची लोक आहेत ना सगळ्या बिल्डिंगचीच कामं करतोय झाडू कचऱ्याचे मग आम्ही कसं करणार मॅडम पण मग असंही म्हटलं जात आहे की अक्षयच तीन वेळा लग्न झालंय आणि तीनही बायका त्याला सोडून गेल्या नाही मॅडम हे बघा हे बघा हे बघा तीन लग्न झाले हे मान्य आहे आम्हाला हा पण ते दोघ बायके आहेत ते त्यांची मर्जिनि सोडून गेले दोघ बायक आणि जी आता तिसरी बायको आहे ती पोटाची आहे आणि आता तिला पाचवा महिना ती आईकडे गेली हा तर मग ती ती बायक कशावर परवून ती पोटाशी आहे ते मग पण असाही आरोप होतोय की त्या दोन बायका अक्षयच्या वागण्यामुळे किंवा ज्या पद्धतीचं अक्षयचं वागणं आहे त्यालाच कंटाळून त्या दोन बायका निघून गेल्या नाही नाही मॅडम आमचे बघा शेजारचे लोक पण आहे आणि आमचे घर पण सुद्धा तोडून टाकले आमचे पूर्ण आतमध्ये काहीच ठेवलं नाही गावला गावाचे लोक आम्हाला मारून हकलले तिकडून आणि पोलीस स्टेशन मध्ये बाबा गेले होते तिकडे ते बोलले कि पोलिसवाल्यांना पाठवतो दोघा माणसांना पाठवतो पाठवले होते पण ते दोघा माणसं काय करणार ते गावाला सांगा तुम्ही माता आता तुम्ही कुठे आहात मॅडम आहे आम्ही कुठे आहे मी आता अक्षय अक्षय ज्या पद्धतीने अक्षयवर आरोप होतोय आता त्याची दोन वेळा कस्टडी जी आहे ती पोलिसांनी वाढवलेली आहे आता कुटुंब म्हणून तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे मॅडम आमचा माझा भाऊ निर्दोष आहे मॅडम काय पण ते आणि जे सांगतात तुम्ही ते लोक सांगतात ते काहीच नाही आमच्या भावाचे आणि जर तो तो असा गुन्हा केला असता तो मग शाळेत तो कसं गेला असतो मॅडम तुम्हीच सांगा ना तो काम करायला गेला असतं का मग तो फरार झाला ना मग बारा आणि तेरा तारखेला या दोन घटना घडलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर कोणालाही सुगावा लागला नाही म्हणून तो सतत तिथे काम करत होता असा याद नाही मॅडम माझा भाऊ निघत साधारण तो त्याला असं पण केला ना तो घाबरून जातो मॅडम हा तो भोळायचो आणि तो कसा करणार मॅडम आणि आम्ही दोघं संगतीच कामं करतोय मी सकाळी सहा तुम्ही सकाळी साडे सहा ते दोन वाजेपर्यंत असतो मी आणि तो सकाळी आठ ते येतो तो चार वाजेपर्यंत असतोय आणि तो दिवस मध्ये दिवसभर तो कामामध्ये कसा करणार तो मॅडम तुम्हीच सांगा मला आता ही घटना जेव्हा घडली त्यावेळेस तिकडे कोणीही महिला सेविका नव्हत्या आणि मॅडम ऐका ऐका तुम्ही मी काय म्हणतोय तिकडे असं घटना झाले ते आम्हाला काहीच माहित नाही मॅडम आणि ज्या दिवशी भावाला घेऊन जात होते भाऊ बोलत होता मला हे मला फसवतात मी असं काहीच नाही केलंय कोण फसय मी तेच प्रश्न विचारतोय कोण फसवतोय हे बघा मॅडम आता ते आम्हाला माहित नाही कोण फसवतोय काय करतोय आम्हाला काहीच नाही माहित पण भाऊ बोलला मी असं काही काम केलंच नाही मी पण कोणीतरी फसव म्हणजे जर तू अक्षय म्हणतोय की त्याला कोणी फसवत आहे जर तुम्ही म्हणताय की कोणी फसवत आहे तर या फस हे कोण फसवत असेल कोणी जाळ केलं असेल तुमचा आरोप कोणावर आहे ते माहिती नाही मॅडम ते आम हे बघा आमची कोणाची आमची दुश्मनी नाही काहीच नाही आम्ही साधारण माणसं सकाळी सकाळी कामाला गेलो तर संध्याकाळी आम्ही रात्री आठ नऊ वाजता येणार माणसं तर आमची कोणाची दुश्मनी असेल तुम्ही सांगा ना मग तेच म्हणते मी तुम्ही म्हणताय ना फसवलं जाते कोणतरी को, को, असेल तुझ्या डोळ्यासमोर कोण फसवत आहे ते माहिती नाही मॅडम कोण फसवतात काय करतात आम्हाला काहीच माहित नाही आम्ही गरीब माणसं आम्ही सकाळी सहा वाजता घरातून निघलो तर मग रात्री नऊ वाजता आम्ही येतोय बबलूजी अक्षय एका राजकीय पक्षाशी निगडीत होता म्हणून त्याच्यावर कारवाई करायला उशीर झाला असा आरोपही होतोय काहीच नाही मॅडम काही काही पण सांगतात काही पण काहीच नाही मॅडम आम्ही साधे सिम्पल माणसं आम्ही आमचे कोणाची कॉन्टॅक्ट पण नाही मॅडम आम्ही काय करणार आम्ही बोला आम्ही आ, आम आमच्याशी कोणत्याही कॉन्टॅक्ट नाही काहीच नाही पक्षी बिक्षी काहीच नाही मॅडम का, आम्हाला काय आम्ही यांच्याशी काही घेण्यात येणार आम्हाला काय आहे आम्ही साधारण माणसं आम्ही काम धंदे करणार आहे बाबा बिगारी बिगारीची काम करतात आता घरी कोण कोण आहे आता घरी कोण नाही मॅडम आता घरी सगळं तोडफोड करून टाकलेत एक एक पण असं सामान ठेवलं नाही आणि तिकडं मला माझ्या बायकोला माझ्या पोराला आई बाबाला सगळ्यांना मारून हकलले तिकडे आणि आजी लोकांना ते पण मात्रेला तिला सुद्धा मारले तिकडे काका लोकांना पण ते आम्ही आम्ही कसं निघलो आम्हाला माहित आमच्या जीवाला पण आता त्याच्यावर सध्या कोर्टात केस चालू आहे आणि या प्रकरणामध्ये फाशीची मागणी सध्या केली जाते हे बघा मॅडम आता जे सांगतात हे बघा आम्ही तर काय करू शकत नाही माझ्या की परत सगळं एक इन्क्वायरी करा मेडिकल रिपोर्ट परत करायचे तुम्ही नेमकी मागणी काय करता मेडिकल रिपोर्ट ची की इन्क्वायरीची इन्क्वायरी पण मेडिकल रिपोर्ट दोन्ही दोन्ही मॅडम हे बघा मॅडम माझ्या भावाने असं केलंच नाही मॅडम पण सध्या त्या दोन मुली आहेत त्यांच्यावर मॅडम तुम्ही सांगता दोन मुली पहिले अगोदर सांगितलं एक मुलगी आणि त्याच्यानंतर सांगता दोन मुलगी हे कोणत्या प्रकारे मॅडम तुम्ही सांगा मला मग तुम्ही प्रश्न उपस्थित करताय मेडिकल रिपोर्ट अजून माहिती नाही मेडिकल रिपोर्ट ना, आली नाही आली, आली आम्हाला काहीच माहित नाही मॅडम नेमकं तुमची मागणी काय आता आपण मेडिकल करा म्हणा बघा जे आता मागणी आहे ते मी वाटले तर तुम्हाला परत फोन करतो आई बाबांना मी त्यांच्याशी पण तुम्हाला बोलून देतो ते काय बोलतील तुम्हाला कळवतील ते तुम्ही नेमके काय करता तुम्ही जसं म्हणालात की प्रश्न उपस्थित केला की मेडिकल रिपोर्ट जो आहे तो योग्य नसल्याचा आता आलाय का नाही मॅडम ते तर माहिती नाही मेडिकल रिपोर्ट परत मेडिकल रिपोर्ट करायची माझ्या असं मी बोलतो बदलापूर मधील शाळेत एक धक्कादायक प्रकार समोर आला या घटनेमुळे राज्यात खळबळ उडाली या ठिकाणी चार वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याच्या घटनेमुळे राज्यभरात सध्या संतापाचा आगडो मुसळला आहे राज्यात अनेक ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहेत यामुळे वातावरण तापलं आहे मुलींवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे याला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे अशातच आता अक्षय शिंदे यांच्या आई वडिलांच्या दाव्यामुळे या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळण लागलं आहे यामुळे याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे शाळेतील लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप असलेल्या अक्षय शिंदे यांच्या वडिलांनी एक दावा केलाय माझ्या मुलाला या प्रकरणात फसवलं जात असल्याचा दावा अक्षय शिंदे यांच्या वडिलांनी केलाय यामुळे या, या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय याबाबत पोलीस तपास सुरू आहे बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांच्या आई वडील लहान भावांशी मोबाईल फोनवरून संपर्क साधण्यात आला अक्षय शिंदे यांनी मुलीसोबत जे काही केलं तसा कोणताही प्रकार घडला नसल्याचा दावा कुटुंबियांनी केला आहे